नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संध्याकाळी 4:45 वाजलेले होते. म्हटलं वेदू आणि सिद्धीला घ्यायला अजून 1 तास आहे, तर तोपर्यंत म्हटलं मला हे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू करायचे होते, तर ते उरकून घेते. म्हटलं 1 तासात होऊन जाईल आरामात. तर त्यासाठी मग मी इथं शेंगदाणे भाजून घेते. कमी गॅसवर भाजायला ठेवलेत मी. तोपर्यंत मग इथे गूळ चिरून घेते. जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तर गूळ इथे चिरलेला, तोपर्यंत मध्ये मध्ये शेंगदाण्यांकडे लक्ष होतं. शेंगदाणे भाजले गेले होते. मग गॅस बंद केला आता आणि शेंगदाणे काढून घेते आता. आता शेंगदाणे थंड होईपर्यंत बाकीचा उरलेला गूळ चिरते. सुरीने चिरायला घेतला होता पण एवढा जमत नव्हता. म्हटलं आता विळीने चिरून घेते, पटपट जमेल याच्याने. तर गूळ चिरून झाला. प्रमाण सारखं घेण्यासाठी मी याच टोपामध्ये शेंगदाणे घेतलेले होते, तर मग तेवढा भरूनच गूळ चिरला. तोपर्यंत मग शेंगदाणे थंड झाले होते. आता त्याची साल काढून घेते. छोट्या टॉवेलमध्ये असं ठोकून घेतले थोडेसे, म्हणजे पटकन साल निघते थंड झाल्यावर. आणि असेही शेंगदाणे ना मागच्या महिन्यात जास्त आणले गेलेले होते, तर मी वाळवून ठेवलेले होते, तर पटकन त्यांची साल निघत होती भाजता भाजताच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात अगोदर शेंगदाणे टाकते आणि मग वरून गूळ घालेल. जेवढे अर्धे शेंगदाणे मी याच्यामध्ये घातले तर अर्धा गूळ घालते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पल्स मोडवर करते कारण एकसारखं होईल म्हणून. बघा एकसारखं दरदरीत वाटलं गेलं आहे ते. आता ज्या ताटामध्ये शेंगदाणे काढलेले होते ते दुसऱ्या ह्याच्यात काढले आणि त्याच्यातच काढून घेतलं. मुलांना आवडतात हे, म्हटलं मधल्या वेळेस भूक लागली वगैरे सांगतात, काहीतरी दे खायला, काहीतरी दे, म्हटलं शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवते. किंवा सकाळ सकाळी पण एक लाडू दिला तरी चांगला असतो हा मुलांना. शेंगदाणे आणि गूळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता भरून निघते. नुसतेच गूळ आणि शेंगदाणे दिले तर मग काही कोणी खात नाही, तर म्हटलं मग असं एक लाडू पटकन काढून देता येतो. अधूनमधून करते मी शेंगदाणे आणि गुळाचे लाडू. तर त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. साखर आणि वेलची मिक्स करून अगोदरच मिक्सरमध्ये वाटून ठेवते, म्हणजे कशात पण टाकायची असली खीरमध्ये किंवा बासुंदी वगैरे तर पटकन काढून टाकता येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जास्त मिक्स करायची गरज नव्हती कारण अगोदरच मी सेम प्रमाणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं होतं, पण वेलची पावडर घातल्यामुळे एकदा पुन्हा मग मिक्स करून घेतलं. आता भरभर असे लाडू तयार करून घेते. स्कूलमध्ये जाण्यासाठी टाईम पण होत आला होता. मग पटापट असे सगळे लाडू वळून घेतले अगोदर. सहज वळले जातात, जास्त वेळ पण नाही लागत. अगदी पटकन झटपट तयार झाले लाडू आणि मुलांना खाण्यासाठी पण होऊन गेलं काहीतरी. तर लाडू तयार होऊन गेले होते सगळे लाडू. मी ते पटापट वळून घेतले आणि त्यांना घ्यायला जायचं होतं. म्हटलं अगोदर देवांना दाखवून देते, कारण वेदू घरी आली की ती अजिबात धीर ठेवणार नाही, सर्वात अगोदर खाईल म्हणून पटकन वळून घेतले. तिकडनं आल्यानंतर चहा पाणी सगळं झालं. त्यांना दोघींना पण दूध वगैरे बिस्किट दिलं आणि त्यानंतर मग आपली देवपूजा, तुळशीला दिवा किंवा बाहेर दारासमोर आणि जे काही वाचन वगैरे असतं ते सगळं. अगरबत्ती अगोदर सर्वात लावून घेतली आणि संपूर्ण घरामध्ये ओवाळून घेतली. त्यानंतर मग आज अगदी साधा आणि सोपा स्वयंपाक मला करायचा होता. या अगोदर मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे, त्यामुळे एवढं काही डिटेलमध्ये सांगणार नाही आहे त्याबद्दल, कारण आज मला करायची होती खिचडीच बनवायची होती. मिस्टर घरी नव्हते, आम्हीच होतो, त्यामुळे मग मुलांसाठी म्हटलं काहीतरी, तर मग खिचडी बनवली मी इथे. खानदेशी खिचडी आहे ही आमची. आमच्या इकडे काही जेवण बनवायचा संध्याकाळी कंटाळा आला किंवा जास्त भूक नसेल तर अशा वेळेला मग ही खिचडीच बनते संध्याकाळच्या टायमिंगला आणि मुलांना आवडते खास करून खिचडी. तर आम्हीच होतो, मग खिचडी बनवून घेतली आणि त्याच्यासोबत म्हटलं थोडीशी कढी वगैरे करेल. तर अगोदर एका साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं, ते याच्यामध्ये टाकून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून घेतल्या. वरून कसुरी मेथी घातली. माझ्याकडे कोथिंबीर संपलेली होती, मग कसुरी मेथी घातली मी. आता कढी बनवण्यासाठी इथे बाउलमध्ये 2-3 चमचे दही घेतलं आहे आणि 1-1.5 चमचा मी इथे बेसन पीठ घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे एकसारखं मिक्स होईल. नंतर कढईमध्ये तेल घालून जिरे, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची याची फोडणी देऊन घेतली. थोडीशी हळद घातली. कोणी कोणी नाही घालत कढीमध्ये हळद, पण आम्हाला आवडते हळद घालून, मग मी घालते थोडीशी. त्यानंतर मग मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलं होतं दही आणि बेसन पीठ, ते घातलं आणि थोडीशी साखर घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि छान उकळी येईपर्यंत शिजवून घेतलं. उकळी आल्यानंतर 2-3 मिनटं शिजवल्यानंतर गॅस बंद केला. आता तोपर्यंत खिचडी पण तयार झालेली होती. बघा किती मोकळी आणि सुटसुटीत आणि झटपट तयार होणारा हा मेनू आहे खानदेशातला स्पेशल कढी आणि खिचडी. तर तयार झाली माझी कढी खिचडी. खिचडीवरती आम्ही वरून तेल घालून खातो, त्याच्यासोबत लोणचं, पापड, कांदा.
सगळ्यांचे जेवण झाले. जेवण बनवता बनवता बाकीची जी भांडी असते ती मी नेहमी आवरत असते, कारण जेवणानंतर मग जास्त भांडी होत नाही. जेवण झाल्यानंतर मग जी भांडी होती ती सगळी आवरली आणि किचन वगैरे सगळा संपूर्ण व्यवस्थित स्वच्छ करून घेतला, पुसून घेतला. सिंक वगैरे सगळं घासून पुसून घेतलं. सिंकच्या आजूबाजूला पण पाण्याचे भरपूर शितळे उडलेले असतात, ते पण पुसून घेतलं. आणि त्यानंतर मग थोडंसं वेदूची ओरल होती, तो अभ्यास घेतला. हे सगळं आवरून झालं माझं, 9:15पर्यंत आवरून झालेली होती कामं. आता आपल्याला सकाळची पण काळजी करावी लागते किंवा विचार करावा लागतो की सकाळी काय बनवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मटकी भिजत घातलेली होती, ती आता इथे चाळणीमध्ये मी स्वच्छ परत धुवून घेतली आणि अशी टाकून घेतलेली आहे. वरून कॉटनचा कपडा घातलेला आहे आणि त्याच्यावरती टोपली झाकून देणार आहे. खाली पण टोपली ठेवलेली आहे, त्याच्यामुळे उष्णता निर्माण होईल आणि पटकन मटकीला मोड येतील. तर हे सगळं आवरून झालं 9:30पर्यंत आणि मग आम्ही बाहेर गेलो वॉकिंगसाठी, मी आणि वेदू. थोडंसं म्हटलं राऊंड मारून येऊ, लवकर जेवण झालं की. दोघीजणी बिल्डिंगमध्येच आलो होतो खाली इथं गार्डनमध्ये आमच्या. दोघींनी गप्पा मारल्या, राऊंड मारले एक दोन आणि मग परत वर आलो. तर असा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.